नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय द मा मिरासदारांच्या माझ्या बापाची पेंड या कथासंग्रहातील निवडक कथा. आजची आपली कथा आहे झोप. एखाद्या गोष्टीचा नाद आपल्याला कुठेपर्यंत नेऊन ठेवू शकतो याची ही गोष्ट. मी आशा करते की तुम्ही इतरही व्हिडिओज पाहिले असतील, कथा ऐकल्या असतील आणि त्यासुद्धा नंतर नक्की ऐका जर ऐकल्या नसतील तर. तर ऐकूयात आपण आजची कथा झोप. नागू गवळी अंगाने चांगला गुटगुटीत होता. चित्रातला मारुती असतो ना तसा. लग्न होईपर्यंत तालमीच्या मातीत अखंड लोळत पडण्यापलीकडे त्याने दुसरा काहीही धंदा केलेला नव्हता. हजारोंनी जोर बैठका आणि दोन्ही वेळेला दोन तीन शेर दुधाची चरवी यामुळे तो एखाद्या फुग्यासारखा टम्म फुगला होता. आता त्याचं लग्न होऊन बरीच वर्ष झाली होती. पूर्वीसारखा जोर बैठकांचा नाद राहिला नव्हता. फडात जाऊन कुस्त्या मारण्याइतका वेळही त्याला उरला नव्हता. पण तरीसुद्धा दोन्ही वेळेला दोन शेर दूध प्यावे, भरपूर खावे आणि सपाटून झोपावे एवढे पैलवानी व्रत तो अजून कसोशीने पाळीत होता. झोप हा नागू गवळ्याचा हातखंडा विषय होता. तो विद्वान असता तर या विषयावर तासन तास बोलू शकला असता, म्हणजे तितका वेळ तो जागा असता तर. इतका त्याचा त्या विषयातला अधिकार दांडगा होता. लग्नापूर्वी झोपेशिवाय कोणत्याही दुसऱ्या अवस्थेत तो इतरांना आढळला नव्हता. पण त्यावेळची गोष्ट निराळी. इतर सगळ्याच पुरुषांप्रमाणे त्यावेळी तो राजा माणूस होता. पहाटे उठून मेहनत करावी, दूध पिऊन जे झोपावे ते दुपारी जेवायच्याच वेळेला जागे व्हावे, जेवल्यावर पुन्हा जे पडावे ते संध्याकाळी मेहनत करायलाच उठावे आणि नंतर रात्री पुन्हा ताणून द्यावी, असा त्याचा त्यावेळेचा सुरेख कार्यक्रम असे. पण आता तसे शक्य नव्हते. गेली दहा वर्षे त्याच्या पाठीमागे प्रपंच लागलेला होता. या दहा वर्षांत त्याला एकूण सात मुले झाली होती. सहा सात म्हशी, तितकीच लेकरे आणि अवाढव्य अंगाची एक बायको. इतक्या सगळ्यांची उस्तवार करायची म्हटल्यावर त्याला झोपेला वेळ कुठून मिळणार? नागू गवळी आला दिवस कसा तरी रेटीत होता आणि संसार चालवीत होता. दिवसभर काम करीत होता आणि हा गाडा कसाबसा पुढे ढकलीत होता. या उद्योगात त्याची दुपारची झोप मात्र साफ बुडाली होती. हे एक मोठे दुःखच होते. त्यामुळे असे झाले होते की अंधार पडायला लागला की नागूचे डोळे पाखरासारखे मिटू लागत. रात्री पेंगतच तो भाकर तुकडा खाई, हात धुवून पान तंबाखूही झोपेतच खाई आणि झोपेतच बायकोला शिव्या घालीत झोपेतच झोपी जाई.
आपल्या या झोपेच्या सवयीबद्दल नागूला तसे फार वाईट वाटे, म्हणजे जागेपणी वाईट वाटे. कारण काहीही झाले तरी नागू हा पैलवान गडी होता. त्याच्या पेलेदार छातीवर काळा गंडा रुळत होता. त्याचे दंड, मांड्या, गर्दन गच्च होती. त्याच्या बरोबरीचे पैलवान अजून फडात कुस्त्या मारीत होते. कोणी पोलीस खात्यात शिरले होते आणि मोठी धाडसाची कामं करीत होते. आपणही अशाच प्रकारची कामे करायला पाहिजेत असे त्याला सारखे वाटे. एखाद्या आगीच्या वेळी आपण आत उडी ठोकावी आणि खूप माणसे वाचवावीत. एखाद्या वेळी भूताची आणि आपली गाठ पडावी आणि त्याचा घाम निघेपर्यंत त्याला घुसळावे. बिळात घुसलेला साप हातांनी ओढून काढावा आणि त्याला चेचून सगळ्यांना चकित करावे असे त्याला फार फार वाटत असे. पण या दुष्ट झोपेने त्याचा घात केला होता अगदी. ती राक्षसी त्याला संध्याकाळपासून सकाळपर्यंत सोडित नव्हती. दिवसा तो बायकोला म्हणे, या झोपेनं माझा लय सत्यानाश केलाय बघ. काय करावं, कुठं जाता येत नाही, येता येत नाही. काय निघालं काम तर उठवीत जा की ग मला रातच्याला. हा. बायको गौऱ्या थापता थापता म्हणे, कुंभकर्ण आहेत दुसरे तुम्ही, कुणी उठवावं तुम्हासनी? अगं नाही तसं, उठीव मला, बघ उठतो का नाही ते. हम्म, काय उठीत नाही, मुडद्यावानी पडताय तुम्ही. उठव तर खरं, हलव गदा गदा, मग बघू. यावर बायको मान हलवून आणि हात ओवाळून म्हणे, हा हालीव म्हण गदा गदा, समद करून बघितलंय म्या. उठवाय गेलं तुम्हासनी तर टवळे रांड असं म्हणून शिव्या देता तुम्ही झोपत. हे बोलणे ऐकून नागूला एकदम राग येत असे. नाकपुड्या लाल करून आणि फुगवून तो म्हणे, कोण म्या शिव्या देतो? नाही, खोटं बोलू नकोस उगाच टवळे. उठत नाही तर पाण्याची घागरवट टाळक्याव माझ्या. हम्म, ते बी केलत की माग. हा, आणि ते कवा? तुमच्या हातरुणात साप निघाला तवा. एका दोन घागरी वाचल्या की भदा भदा. मग उठलो का नाही मी? हम्म, उठताय. पाण्यानं समजा जिमिनीचं पोपडं निघालं, पण तुम्ही आपले ढिम्म हालला सुधीक नाहीत की हो जागचं. अगं मग सापच सोडायचा नाही का त्यो अंगावर? हम्म, ह्या तुमच्या अंगाखाली कवाच मेला, चेंदा मेंदा झाला नुसता त्याचा. तुमच्या अंगाखाली आल्यावर हत्ती बी जिता राहायचा नाही. हम्म, बर बर, आता ह्या पुढं उठवीत जा. असे म्हणून नागू दुधात पाणी घाली आणि रतीब घालायला बाहेर निघून जाई. एकंदरीत असे चालले होते. नागूला झोप काही आवरत नव्हती. बायकोने जीवाचा आकांत केला तरी तो उठत नव्हता आणि त्याच्या धाडसी वृत्तीला कुठेच वाव मिळत नव्हता.
त्या दिवशी नागू झोपी गेला त्यावेळी रात्रीचे नऊ वाजले होते. त्याच्या पलीकडे अंथरूण टाकून त्यावर सहा सात पोरे ओळीने मांडून निजवण्यात आली होती आणि त्याच्या पलीकडे नागूची बायको एखादे बोचके पसरावे त्याप्रमाणे पसरली होती. सगळीकडे गाढ शांतता होती. बाहेर काळा गुडूप अंधार पडला होता. दिवसभराच्या उजेडाने रात्रीची काजळी धरली होती. आई मेल्याप्रमाणे वारा गपचीप होता. मधून मधून झाडाची फांदी सळसळे, आभाळ भरून आले होते. त्यातून मध्येच एखादा थेंब खाली टपोरत येई आणि भुई किंचित ओलसर होई. जिकडे तिकडे आता निजानीज झाली होती. घरातल्या दिव्यांनीही डोळे मिटले होते आणि लांबवर कुठेतरी कुत्री भुंकत होती. पुरुष, बायका, पोरे सगळेच कसे गाढ झोपी गेले होते. सगळ्यांच्या प्रमाणेच नागू गवळीही अंथरुणावर झोपी गेला होता. खरे म्हणजे झोपताना तो नेहमीप्रमाणे सुरुवातीला भुईवरच झोपे, पण हळूहळू जसजशी रात्र होईल तस तसे लोळत तो पोरांसाठी टाकलेल्या अंथरुणावर येई. मग लाथा झाडून पोरांना जमिनीवर ढकली आणि घोरू लागे. उजाडेपर्यंत यात आणखी काहीतरी स्थलांतर होई. पहाटे तो परत भुईवर गेलेला असे आणि त्यावेळी खाली टाकलेली सतरंजी आणि घोंगडे त्याने पांघरूण म्हणून घेतलेले असे. यावेळी तो सतरंजीच्या वर होता, म्हणजेच मध्यरात्र झाली होती हे उघड होते. सगळीकडे अगदी शांत होते. बाहेरून आवाजाचा टिप्पूसुद्धा कानावर येत नव्हता. वाऱ्याची सळसळ तेवढी मध्येच कानात शिरे, बाकी सगळे स्तब्ध होते. नागू झोपला आणि घुर्र घुर्र करून जोरात घोरण्यात गुंग होता. त्याच्या घोरण्याने पोरे अधूनमधून झोपेतच दचकत होती आणि चाळवल्यासारखी होऊन पुन्हा झोपी जात होती. असा बराच वेळ गेला आणि मग एकदम भिंतीवरनं खाली काहीतरी पडल्याचा दपकन आवाज झाला. त्या खालोखाल लगेच कुणीतरी उडी ठोकल्याचाही आवाज निघाला आणि त्या धडधड आवाजाने नागूची बायको सटपटून उठली. हा आपल्या पोरांचाच काहीतरी उद्योग असावा या खात्रीने झोपेतच हाताला लागलेल्या कुठल्या तरी एका पोराच्या पाठीत तिने दाण्ण दिशी धपाटा घातला. का वरडायला लागले रे आई मेल्यावानी? मुर्दा, रातच्याला बी झोप घेऊ दे ना, असे म्हणून तिने पुन्हा तोंडावर लुगड्याचा पदर घेतला आणि एका कुशीवर वळून ती परत झोपी गेली. झोपेतच कुशीतल्या बारक्या तान्ह्या लेकराला सवयीने थोपटू लागली. पाठीत विनाकारण दणका बसल्यामुळे ते मधले पोर एकदम जागे झाले आणि झालेल्या अन्यायाविरुद्ध त्याने भुकाड पसरून दाद मागितली. त्याबरोबर त्याच्या शेजारी पडलेले दुसरे कार्टे धडपडून जागे झाले आणि त्याने पहिल्यापेक्षाही मोठा गळा काढला. त्या दोघांच्या रडण्यामुळे बाकीची पोरेही मग जागी झाली आणि त्यांनीही आपला आवाज त्यात मिसळल्यामुळे निरनिराळ्या आवाजांचे एक इंद्रधनुष्यच तिथे थोडा वेळ तयार झाले आणि त्यामुळे नागूच्या बायकोची पुन्हा झोपमोड झाली.
तेवढ्यात शेजारी अंगणात काहीतरी खसपसले आणि ती एकदम सावध झाली. जागी होऊन ती उठून बसली. कान टवकारून कानोसा घेत म्हणाली, कोण हाय? पण तिच्या या प्रश्नाला काहीच उत्तर आले नाही. अंगणातल्या अंधारात काहीतरी हालचाल झाल्याचे तिच्या डोळ्यांनाच फक्त जाणवले आणि मग एकदम एक काळी कभिन्न दांडगी आकृती तिच्या दिशेने चालत आली. चोर! एक मोठी किंकाळी फोडावी आणि हाक मारावी असे नागूच्या बायकोला वाटले, पण तो माणूस इतक्या झपाट्याने तिच्या जवळ आला की काय करावे हे तिला सुचलेच नाही. आणि मग तिची बोबडीच वळली. घामाने सगळे अंग न्हावून निघाले. छाती धडपडत राहिली. त्या माणसाने एकदम तिचा गळा धरला आणि घोगऱ्या आवाजात तिला फरमावले,
गप्प बस, वरडशील तर जीव घेईन.
त्या माणसाच्या जाडजूड राठ हाताच्या स्पर्शाने नागूची बायको आधीच इतकी अर्धमेली झाली होती की ओरडायचे तिच्या अंगात त्राणच राहिले नव्हते. थरथर कापत ती नुसती बघत राहिली. त्या माणसाने पुन्हा घोगऱ्या आवाजात विचारले,
सोनं कुठे ठेवलंयस?
बाई काहीच बोलत नाही हे बघून तो दरडावणीच्या आवाजात म्हणाला,
सांगतेस का नाहीस? का घालू एक खिळा तुझ्या टाकुऱ्यात?
त्यानं हातात धरलेला जाडजूड लोखंडी खिळा तिला अस्पष्ट दिसला आणि त्याबरोबर भीतीची एक शिणक तिच्या सगळ्या अंगातनं चमकली. सांगते, सोडा मला.
हा, सांग कुठं आहे सोनं?
ट्रंकत हाय.
कुठं आहे ट्रंक?
स्वयंपाकघरात हाय, कमानीपाशी.
काढ किल्ली त्याची.
किल्ली माझ्याजवळ नाही.
मग कोणाजवळ हाय?
आमच्या मालकांच्या पाशी असेल, तेच कुठेतरी ठेवत्यात.
कुठं हाय तुझा नवरा?
अंधारात नवऱ्याच्या दिशेला हात करून ती गुदमरल्या आवाजाने म्हणाली, तिकडं झोपलेत बघा. आणि मग त्या माणसानं तिचा गळा जसा सोडला तशी ती लुगड्याचा बोळा तोंडात कोंबून भिंतीला टेकून थरथर कापत उभी राहिली. एवढे होईपर्यंत मुलांचा कालवा संपून ती परत पटपट झोपलीही होती. पण त्या दांडग्या काळ्या माणसाने अंथरूण ओलांडताना एकच पाय एकदम तीन चार पोरांच्या अंगावर दिल्यामुळे ती पुन्हा एकदा कलकल करीत उठली. मग क्षणभर आरडाओरड, किंकाळी, रडारड, भोकाड पसरणे या सगळ्या गोष्टींमुळे वातावरण एकदम भरून गेले. इतके की तो काळा कभिन्न चोरही क्षणभर गप्प उभा राहिला आणि मग धडपडत पुढे गेला. नागूला हुडकू लागला. अखेर त्या अंधारात नागूपर्यंत जाऊन पोहोचण्यात त्याला यश आले. मग हाताला लागलेले त्याचे डोके धरून त्याने जोरजोराने हलवायला सुरुवात केली आणि दरडावले,
उठ, उठलास का?
पण बराच वेळ झाला तरी नागूच्या डोक्याने काही हालचालच केली नाही. ते इकडे तिकडे वळलेही नाही. हे बघून त्याला चमत्कारिक वाटू लागले. त्याने हातांनी पुन्हा त्याचे डोके चाचपून पाहिले. तेव्हा नागूचे नाक, कान, डोळे, गळा हे अवयव त्याला कुठेच सापडले नाहीत. मग थोड्या वेळाने त्या माणसाच्या ध्यानात आले की आपण हातांनी धरलेले हे नागूचे डोके नव्हतेच मुळी, तो गुडघा होता. आणि गुडघ्याला नाक, कान, डोळे असे काही प्रकार नसल्यामुळे आपल्याला ते सापडले नाहीत. त्या गृहस्थाने काडी ओढून चिमणी लावली असती म्हणजे नागू कसा झोपला होता याची त्याला बरोबर कल्पना आली असती. पण तसे करण्याची शक्यता नव्हती आणि त्यामुळे नागू किती व्यवस्थित बंदोबस्ताने झोपी गेलेला आहे हे त्याला मुळीच कळले नाही. नागूने दोन्ही गुडघे पोटाशी घेतले होते आणि आपले दोन्ही हात त्यांच्या मध्ये खुपसून त्या हाताच्या बेचक्यात त्याने खाली मान करून आपले मुंडके अडकवलेले होते. एकंदरीत तो एखाद्या भरभक्कम गाठोड्याप्रमाणे झोपला होता आणि इतका सगळा प्रकार झाला तरी त्याच्या घोरण्यात बिलकुल व्यत्यय आलेला नव्हता. शेवटी त्या माणसाने त्याच्या घोरण्याच्या दिशेने आपला हात पुढे सरकवला, पण त्याचा परिणाम एवढाच झाला की त्याचे लठ्ठ दांडगे बोट नागूच्या जाडजूड नाकात शिरले आणि त्याला सणसणून शिंक आली. असे करून तो एवढ्या मोठ्यांदा शिंकला की एखादा विजेचा धक्का बसल्याप्रमाणे बोट झटकन मागे आले. मग त्या माणसाने नागूच्या छातीवर गुडघा रोवला, दोन्ही हातांनी त्याचे कान धरले आणि धमकावणी दिली.
उठ रे, किल्ली काढ टंकीची.
यावर नागूने पुन्हा एकदा धडाक्याने शिंक दिली, इतक्या मोठ्यांदा की पुन्हा दोन तीन पोरे रडत ओरडत उठली आणि चार पाच झोपी गेली. खुद्द त्या माणसाच्या तोंडावर बारीक तुषारांचा सडाच झाला.
उठला का नाहीस? उठ, जीव घेईन बघ तुझा आता, किल्ली काढ.
असे कर्कश आवाजात बोलून त्या माणसाने नागूचे मानगूट धरून त्याला सगळीकडून घुसळायला सुरुवात केली, इतक्या जोराने की काही विचारू नका. खरोखर नागू गवळी यावेळी जर डेऱ्यात असता तर या घुसळण्याने त्याच्या अंगाचे बरेचसे लोणी निघून वर आले असते, पण तो बाहेर भुईवर असल्यामुळे यापैकी काहीच होऊ शकले नाही. नागूने फक्त दोन तीन हम्म हम्म असे केले आणि तोंड मिटून घोरायला सुरुवात केली. त्या दांडग्या माणसाने त्याचा गळाच दाबला. तेव्हा तो माशी मारल्याप्रमाणे हात करून म्हणाला,
गप ए टवळे, गप, का त्रास द्यायला लागली आज रातचा.
मग मात्र त्या चोराला फार वेळ थांबणे अशक्य झाले. त्याने आपला लोखंडी खिळा उचलला, हात वर करून उगारला आणि तो नागूच्या टाळक्यावर ताण्ण दिशी आदळला. पण त्यावर नागूने फक्त किंचित कणल्यासारखे केले आणि मग तो झोपेतच ओरडला.
अग नाही नाही चौस.
नागू आपल्या लाडक्या म्हशीला संस म्हणून हाक मारी. स्वप्नात सुद्धा त्याला आपली लाडकी गुणी म्हैस दिसत असे. आत्ता सुद्धा तो आपल्या लाडक्या म्हशीनेच आपल्या नाकातोंडाशी हितगुज चालवले असावे या खात्रीने त्याने हाईक हाईक केले आणि मग कुशीवर वळून तो परत झोपी गेला. यावर त्याच्या नाकावर एक सणसणून बुक्की बसली आणि पाठीमागून घोगरा आवाज आला,
किल्ली कुठं आहे? उठ, किल्ली काढून दे मुकाट्यानं, चल.
अगदी हुबेहूब म्हशीचाच आवाज आला. काही फरक नाही. काय चावट म्हैस आहे, किल्ली मागते शहाणी. नागूला झोपेतच हसू आले. घोरता घोरताच तो म्हणाला,
<laughs> अगं तुला किल्ली कसा पाहिजे? असं येड्यावानी करू नये ग. जा कडबा खा जा.
आणि पुढच्याच मिनिटाला तो संथपणे घोरू लागला. पुन्हा त्याने अंगाचे गाठोडे केले आणि आतल्या बाजूला मुंडके खुपसून तो गाढ झोपी गेला. झोपेमध्ये पार बुडाला, अगदी तळाशी गेला. असा प्रकार पहाट होईपर्यंत चालला. नागूला उठवायचा प्रयत्न करून करून त्या भामट्याच्या अंगाला दरदरून घाम सुटला. त्याच्या कपाळावरून गळ्यावरून घामाचे ओघळ वाहू लागले. मारून मारून हात दुखले. बोलून बोलून आधीच घोगरा असलेला त्याचा आवाज बसला. पण नागू गवळी जागा झाला नाही. कलियुगातल्या परमेश्वराप्रमाणे तो गाढ झोपेतच राहिला. अखेर पहाट झाली. कोंबडी आरवली. शेजार पाजारच्या म्हाताऱ्या बायकांनी दळणे घेतली तेव्हा तो हतभागी चोर उठला आणि आपले डांबराने माखलेले तोंड घेऊन अंगणात आला. भिंतीवर झटक्याने चढून नाहीसा झाला. पहाटेच्या अंधारात कुठल्या कुठे गडप होऊन गेला. इतका वेळ उभी राहून राहून नागूच्या बायकोचे पाय ताठले होते. भीतीने तिचा प्राण जायची वेळ आली होती. अंग अजून लटपटत होते. तो चोर नाहीसा झाल्यावर ती मटकन खाली बसली आणि एक मोठा सुस्कारा सोडून नागूकडे बघत राहिली. सकाळी उजाडल्यावर कपाळावरच्या जखमेत हळद चुना भरता भरता नागू बायकोला म्हणाला,
अगं एवढा मोठा चोर येऊन गेला घरात, मला उठवायचं नाहीच वय? हा चांगलं पुसकाट पाडलं असतं की मी त्याचं. हे दाब चानस आला होता पर घालवलंस तू.
पण हे बोलताना देखील नागूला शीण आला होता. त्याचे डोळे चुरचुरत होते आणि त्याला जागरण झाल्यासारखे वाटत होते. शिणवटा घालवण्यासाठी म्हणून त्याने डोळे मिटून पाठीमागे खांद्याला डोके टेकवले आणि मग एकदम त्याला <sighs> झोपच आली.
ही होती आपली आजची कथा झोप. ही कथा फार मजेशीर आहे आणि मला ती फार आवडते. यातली फार कमी पात्र आहेत, पण ती पात्रसुद्धा मला फार मजेशीर आणि कमालीची वाटतात. खूप छान पद्धतीने लिहिली गेली आहे आणि छान मनोरंजन होतं या गोष्टीतून. मी आशा करते की तुम्हाला या कथेचं वाचन आवडलं असेल आणि भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Bye.